नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला वाफेवरचे तांदळाचे पापड करून दाखवणार आहे. अगदी पांढरे शुभ्र होणारे आणि अगदी दुप्पट तिप्पट फुलणारे हे पापड कसे करायचे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
मी इथे 1 किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही जुना आणि मोकळा होणारा तांदूळ घेऊ शकता. आणि आता यामध्ये पाणी घालून हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बघू शकता, अशा पद्धतीने हाताने चोळून चोळून चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता हा तांदूळ मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये तांदूळ बुडेल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवून हा तांदूळ 2 दिवस भिजवत ठेवायचा आहे. रोज सकाळ संध्याकाळ यामधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि नवीन पाणी यामध्ये घालायचं आहे. आता हे तांदूळ मी तुम्हाला तिसऱ्या दिवशी दाखवत आहे. बघू शकता, तांदूळ अगदी छान भिजलेला आहे. आता एका भांड्यावर अशी पुरणाची चाळणी मी इथे ठेवलेली आहे. आता या चाळणीवर आपण हे तांदूळ काढून घेऊया. तांदूळ आता मी पूर्ण काढून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपण 10-15 मिनिटे या चाळणीवर असेच निथळत ठेवूया. तांदूळ निथळून घेतलेले आहेत. आता इथे मी एक सुती कापड अंथरून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर हे तांदूळ घालूया आणि अगदी पातळ असे पसरवून घेऊया. हे आपल्याला सावलीमध्येच वाळवून घ्यायचे आहेत. पंख्याखाली 7-8 तास तांदूळ वाळवून घ्यायचे आहेत आणि नंतर गिरणीमधून बारीक मैद्याप्रमाणे दळून आणायचे आहेत. मी गिरणीमधून अगदी बारीक मैद्याप्रमाणे पीठ दळून आणलेलं आहे. बघू शकता, अगदी बारीक असं पीठ दळून आणलेलं आहे. आता हे पीठ आपण असं चाळणीने चाळून घेऊया आणि त्यामध्ये जे चाळण निघतं ते मी काढून टाकणार आहे. बघू शकता, असं चाळण निघालेलं आहे आणि पीठ पूर्णपणे चाळून घेतलेलं आहे.
अर्धा किलो पीठ मी तांदळाचं काढून घेतलेलं आहे. हे तांदळाचे पापड करण्यासाठी बराचसा वेळ लागतो, त्यामुळे मी आता अर्धा किलोचेच पापड करणार आहे, बाकीचे नंतर करणार आहे. आता हे पीठ आपण एका पातेल्यामध्ये ओतून घेऊया आणि आता यामध्ये 1 चमचा खसखस घालूया, 2 चमचे तीळ घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. मी ही सर्व मापे पोहे खायच्या चमच्याने घेतलेली आहे. आणि आता याच्यामध्ये पाणी घालून डोशाचं पीठ असतं त्यापेक्षा थोडंसं घट्टसर हे भिजवून घ्यायचं आहे. गुठळी होऊ न देता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम घालायचं नाही. ते पीठ मी डोशाच्या पिठाप्रमाणे भिजवून घेणार आहे. सरभरीत असं भिजवून घ्यायचं आहे. जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं घालायचं आहे, एकदम पाणी घालू नका. कमी पडलं तर आपल्याला नंतरही पाणी टाकता येतं.
आता हे पीठ असं हातानेच मी भिजवून घेते, म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येतं. हाताने कालवून घेतल्यामुळे गुठळ्यासुद्धा व्यवस्थित मोडता येतात. आता या पद्धतीने मी हे पीठ सरबरीत असं भिजवून घेते. बघू शकता अगदी स्मूथ असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आणि आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघून घ्या. बघू शकता अशा कन्सिस्टन्सीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे, यापेक्षा पातळ करायचं नाहीये. गरज वाटली तर नंतर पाणी टाकता येतं, अगोदरच पातळ करून ठेवू नका. छान आता स्मूथ पीठ भिजवून झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून 1 तास पीठ भिजू द्यायचं आहे. पापडाचं पीठ भिजवून 1 तास झालेलं आहे. पीठ घट्टसर वाटलं तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. मला हे पीठ थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. अगदी 2 चमचे पाणी घातलेलं आहे. तर परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता आता व्यवस्थित कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर आपण पापड कसा होतो ते बघूया. गरज वाटली तर पुन्हा एकदा पाणी घालू शकता. पापड करण्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी उकळवायला ठेवलेलं आहे आणि पातेल्यावर बसतील अशी मी येथे 2 ताटं घेतलेली आहेत. 2 ताटं घेतलेली आहेत. ताटं पुसण्यासाठी एक नॅपकिन घेतलेला आहे, कोरडा नॅपकिन घेतलेला आहे. आणि पापड काढण्यासाठी आपल्याला अशी एक मोठी सुई लागणार आहे किंवा तुम्ही मोठी लांबट टूथपिकसुद्धा घेऊ शकता. आणि एका परातीमध्ये पापडाचं ताट बुडवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. आणि मी इथे एक लाकडी सूप घेतलेला आहे. तुमच्याकडे लाकडी सूप किंवा टोपलं असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. यासाठी लाकडीच टोपलं किंवा सूप लागणार आहे. आता या पापडाच्या मिश्रणामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि थोडंसं पातळ करून घेऊया. बघू शकता आता व्यवस्थित बॅटर तयार झालेलं आहे. पाणी आता चांगलं उकळलेलं आहे. आता आपण पापड करूया. आता या ताटावर आता आपण थोडेसे बॅटर टाकून घेऊया. आणि बघू शकता अशा पद्धतीने ताट फिरवत राहायचं आहे आणि पापडाला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता अगदी पातळ असा पापड तयार झालेला आहे. आता आपण हा वाफेवर ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूया. वाफेवरचा पापड होतो आहे तोपर्यंत आपण दुसरा पापड तयार करून घेऊया. आता परत एकदा थोडंसं तांदळाचं पीठ टाकून घेऊया. अशा पद्धतीने गोल गोल फिरवून पापड तयार करून घेऊया.
पापड करायला सोपे असतात पण वेळ लागतो, कारण आपल्याला एक एक पापड वाफेवर वाफवून घ्यायचा आहे. आता दुसरा पापड तयार झालेला आहे. आता आपण पहिला पापड झाला की नाही ते बघूया. आता पापड तयार झालेला आहे, बघू शकता थोडासा सुकलेला दिसतो आहे. आता लगेचच हा गार पाण्यात टाकायचा आहे. आता आपण हा दुसरा पापड तोपर्यंत ठेवूया. आणि आता ह्या पापडाचं ताट असं पाण्यामध्ये गोल गोल फिरवायचं आहे. पापडाला हात लावून बघूया. पापड गरम वाटत असेल तर वरून थोडंसं गार पाणी टाकायचं आहे. आणि आता या सुईच्या टोकाने पापड असा काढून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने ताट असं फिरवायचं आहे. आणि आता सुईचं टोक असं थोडंसं वर करून पापड अलगद काढून घ्यायचा आहे. बघू शकता अगदी पातळ असा पापड तयार झालेला आहे. आता आपण हा सोपावर टाकून घेऊया. प्रत्येक वेळेला असं ताट पुसून घ्यायचं आहे, म्हणजे पापड व्यवस्थित निघतो. आता तो पापड होईपर्यंत आपण दुसरा पापड तयार करून घेऊया. थोडंसंच मिश्रण टाकायचं आहे आणि असं ताट गोल गोल फिरवत राहायचं आहे. असं पापड पसरवून घ्यायचं आहे. बघू शकता पातळ असा पापड तयार झालेला आहे. आता आपण हा वाफेवरचा पापड काढून बघूया. बघू शकता पापड झालेला आहे. लगेचच परातीमध्ये टाकून घेऊया. आणि आता हा दुसरा पापड ठेवूया. आता अशा पद्धतीने ताट फिरवत राहायचं आहे. पापडाचं पाणी गरम वाटलं तर त्याच्यावर थोडंसं गार पाणी टाकून घ्यायचं आहे. परातीतलं पाणी गरम झालं तर ते टाकून दुसरं घ्यायचं आहे. आणि आता आपण हे ताट असं खाली ठेवूया आणि सुईच्या टोकाने असं पापड काढून घेऊया. ताट एका हाताने असं फिरवत राहायचं आहे आणि असं सुईच्या टोकाने हा पापड काढून घ्यायचा आहे. पापड करायला खूप सोपे आहेत पण याला वेळ लागतो. सुईच्या टोकाने थोडंसं अलगद वर करून असं पापड काढून घ्यायचं आहे. बघू शकता अतिशय पातळ असा पापड तयार झालेला आहे. एक दोनदा केल्यानंतर तुम्हाला सहजच जमेल. आता याच पद्धतीने मी सर्व पापड तयार करून घेणार आहे. आता आपण ही सुपावर टाकून घेऊया.
आणि आता याच पद्धतीने मी बाकीचे पापड तयार करून घेणार आहे. बघू शकता इथे मी 4 पापड तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता अशा पद्धतीने असे अलगद हे पापड प्लॅस्टिक शीटवर टाकून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही उन्हात हे पापड टाकू शकता, तरीही ऊन नसेल तरीही काहीच हरकत नाही. पंख्याच्या हवेखाली सुद्धा हे पापड छान वाळतात. पंख्याच्या खाली एक दिवस पापड वाळवून घेतल्यानंतर 1-2 दिवस कडक उन्हात वाळवून घ्यायचे आहेत, म्हणजे पापडामध्ये ओलावा राहत नाही आणि पापड व्यवस्थित वर्षभर टिकतात. आता या पद्धतीने मी सर्व पापड टाकून घेते. जसजसे पापड होतील तसतसे थोडे थोडे पापड सुपावरून काढून कापडावर वाळत घालायचे आहे. हे पापड वाळत घालत असताना अलगद उचलायचे असतात. पापड खूप नाजूक असतात, त्यामुळे अलगद उचलून वाळायला घालायचे आहेत, नाहीतर ते तुटू शकतात. आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व पापड वाळू घालून घेणार आहे. सगळे पापड तयार करून झालेले आहेत. अर्धा किलो पिठामध्ये जवळजवळ 60 ते 65 पापड होतात. तर मी हे पंख्याच्या हवेखाली एक दिवस वाळवून घेणार आहे. तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही उन्हात वाळवून घेऊ शकता. पंख्याच्या हवेमध्ये सुद्धा हे पापड वाळतात आणि नंतर 1-2 दिवस त्याला ऊन द्यायचं आहे. सगळे पापड तयार करून झालेले आहेत आणि हे पापड करण्यासाठी जवळजवळ मला 2.5 ते 2.75 तास लागलेले आहेत. बघू शकता अगदी छान असे तांदळाचे पापड तयार झालेले आहेत. मी हे सावलीमध्येच वाळवून घेतलेले आहेत, नंतर 2 दिवस उन्हामध्ये ठेवले होते. आता छान पापड वाळलेले आहेत. तांदळाचे वाफेवरचे पापड अगदी काचेप्रमाणे तयार झालेले आहेत. बघू शकता याला छान शाईन आलेली आहे. हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. एका कढईमध्ये मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता गरम तेलामध्ये आपण पापड टाकून घेऊया आणि तळून घेऊया. बघू शकता पापड अगदी छान फुललेला आहे आणि खायला तरी पापड खूपच छान लागतात, अगदी खुसखुशीत होतात. बघू शकता पापड खूपच छान पांढरा शुभ्र झालेला आहे. बघू शकता कच्च्या पापडापेक्षा तळलेला पापड दुप्पट तिप्पट फुललेला आहे. आता याच पद्धतीने मी काही पापड तळून घेणार आहे. बघू शकता वाफेवरचे तांदळाचे पापड अगदी छान पांढरे शुभ्र झालेले आहेत. आता मी त्यातलं तुम्हाला एक पापड तोडून दाखवते. बघू शकता, आवाज ऐकू शकता, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत असे पापड तयार झालेले आहेत. बघू शकता मी तुम्हाला याचा चुरा करून दाखवते.
बघू शकता, अगदी बारीक असा चुरा होत आहे आणि अगदी छान पापड तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्कीच करून बघा. मला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.